हिवाळ्यात त्वचेची काळजी घेणं खूप गरजेचं असतं, कारण या ऋतूत त्वचेच्या अनेक समस्या वाढतात. या दिवसात त्वचेला हायड्रेट ठेवण्यासाठी बाजारातील उत्पादनं वापरली जातात, पण त्यात काही प्रमाणात रसायनं असतात ज्यामुळे त्वचेचं नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. अशा वेळी तुम्ही घरच्या घरी उपलब्ध असलेले घटक वापरून मॉइश्चरायझर तयार करू शकता. यामुळे त्वचेला नुकसान होणार नाही आणि त्वचा हायड्रेट राहते. हे Homemade मॉइश्चरायझर बनवण्यासाठी एका बाउलमध्ये कोरफडीचं जेल, खोबरेल तेल आणि शुद्ध तूप घ्या. हे सर्व घटक ढवळून घ्या. या मिश्रणाची घट्टसर पेस्ट बनल्यावर एका हवाबंद डब्यात हे मॉइश्चरायझर स्टोअर करून ठेवा. हे मॉइश्चरायझर सूर्याच्या हानिकारक किरणांपासून त्वचेचं संरक्षण करतं, तसंच त्वचेला खोलवर पोषण देतं. यामुळे त्वचा मऊ आणि चमकदार दिसते. हे पूर्णपणे नैसर्गिक असल्यानं त्वचेला नुकसान होत नाही. अंघोळीनंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी दररोज चेहऱ्यावर आणि शरीराला हे लावल्यास फायदा होतो.